आध्यात्मिक दृष्ट्या दिंडीरवन कोणते? प्रवचन तिसरे, भाग दुसरा.
असा विषय आहे की एकदा गोपालकृष्ण आपल्या महालात बसले होते आणि अकस्मात त्यांना भगवान शंकरांची भेट घ्यावी असं वाटलं. एवढा ब्रह्मांड नायक आणि अकस्मात भगवान शंकरांची भेट घ्यावी असं वाटल्याबरोबर रुक्मिणीला म्हणाले की माझ्याबरोबर चला. कुठे हा प्रश्न आला, परंतु कुठे जायचं हे स्त्रीला सांगू नये असं आहे. माझ्याबरोबर चल एवढंच सांगितलं. गरुडाला बोलावलं, गरुडावरती स्वार झाले आणि भगवान शंकरांच्या भेटीसाठी उडाले. तिकडे शंकर रामनामाच्या उपासनेत दृढ झालेले आणि त्यांना एकदम आनंद झाला. त्याबरोबर त्यांनी डोळे उघडले आणि आदिमाया असं म्हणाली की महाराज, आज आपली समाधी भंग कोणी केली? तेव्हा शंकर असं म्हणाले, तुला सांगून काही उपयोग नाही, आपण आता नंदीवर बसून जाऊया. कुठं हे नाही तुला सांगणार. नंदीला तयार केला, भगवान बसले, पार्वती बसली आणि ते भगवान गोपालकृष्णाला भेटण्यासाठी म्हणून पुढं झाले. त्यांनाही इच्छा झाली दर्शनाची. दोघे हरी आणि हर भेटायला आले. ते कुठे आले हो? तर पृथ्वीवरती तुंगभद्रेच्या काठाला हरिहरांची भेट झाली. एक नदीच्या पलीकडे आणि एक नदीच्या अलीकडे दृष्टादृष्ट झाली. दोघांनाही अतिशय आनंद झाला. पार्वती म्हणाली, रुक्मिणी कशी काय आली? आणि रुक्मिणी म्हणते, पार्वती कशी काय आली? आणि त्यांनी आम्हाला काहीच कसं सांगितलं नाही. बरं, भेट म्हणजे ही दोन मोठी धेंड ही कशी काय भेटणार? सामान्य मनुष्य सुद्धा दृढ आलिंगन देतो. आता यांच्या भेटीत काय आहे हे पाहण्याची मोठी जिज्ञासा त्यांना उत्पन्न झाली. पार्वती मोठ्या औत्सुक्याने पाहते आहे. इकडे ही रुक्मिणी हिचीही उत्सुकता वाढली आहे, पण काही नाही. त्यांनी दोघांनी एकमेकांकडे पाहिलं, हसले. नंदी परत निघाला, गरुड इकडे उडाला. आले परत, ते तिकडे कैलासाला गेले, हे इकडे द्वारकेला आले. रुक्मिणीला राहवलं नाही आणि ती म्हणाली, महाराज झाली का भेट? गोपाळकृष्ण म्हणाले, म्हणजे पाहिलं नाहीस का तू? तिला वाटलं अशा या नुसत्या दूरच्या पाहण्यामध्ये भेट कशी? मायेला कशी भेट घेतात हे माहिती नसतं, ते परब्रह्माला माहिती असतं. मायेची दृष्टी कवटाळणं म्हणजे भेट अशी असते, कारण त्यांच्या ठिकाणी कवटाळपणा असतो. कवटाळ म्हणजे माईक भाव दाखवणं, परंतु हे ज्ञानस्वरूप म्हणून त्यांच्याजवळ कवटाळपणा नसतो. तेव्हा त्यांना हे सांगावं लागलं. इकडे तोच प्रश्न आदिमायेनं शंकरांना केला. महाराज, गोपालकृष्णाच्या भेटीला आपण गेलात, तुम्ही एका नदीच्या अलीकडे आणि ते पलीकडे, मध्ये नदी, तेव्हा काय प्रकार आहे हा आणि कशी काय भेट झाली हो ही?
आम्हाला उत्सुकता लागली आहे. ते म्हणाले, झाली आमची भेट. अगं मला इच्छा उत्पन्न झाली, माझ्या समाधीचा भंग झाला म्हणून तू विचारलंसच. त्याच्या भेटीची उत्कंठा लागली आणि आपण नंदीवरून गेलो, तशीच त्यांनाही माझी भेट घेण्याची उत्कट इच्छा झाली म्हणून तेही गरुडावर बसून निघाले. परंतु आपण तर भेटलेले दिसला नाही असं तिने विचारले. तेव्हा शंकर म्हणाले, नाही कसं म्हणता, अगं आम्ही जे काय भेटतो ते नेत्रावाटे एकमेकांशी अंतरात्म्याशी भेट मिठी घालतो, देहाचा संबंधच इथे मुळी येत नाही. तुका म्हणे नेत्री केली ओळखण. तेव्हा मायेला याचं गौड बंगाल कळलं. ती म्हणाली, आज मला कळलं, कारण आम्हाला ही गोष्ट माहितीच नाही. आजपर्यंत भगवान कधी बोलले नाहीत, अशा कशा भेटी घ्यायच्या ते. ते म्हणाले, मला तरी काय ठाऊक होतं, संत कशी काय भेट घेतात त्या नमुन्यानं घ्यावी अशी मला इच्छा उत्पन्न झाली. म्हणून एकमेकांच्याकडे आम्ही प्रेमानं पाहिलं आणि त्यावेळी दोघांच्याही प्रेम समुद्राला भरती आली आणि त्याच्या लाटा उसळल्या. एकमेकांनी त्यांच्यामध्ये अवगाहन केलं. मी इकडे निघालो, तेही निघाले. विचार करा, ज्ञानी माणसांची भेट म्हणजे काय असते. आपल्या कुटुंबाला जरी बरोबर नेलं तरी पत्ता लागू दिला नाही कुठं जातो त्याचा, कारण बायकांच्या मुखामध्ये काही राहत नाही. आणि तो जर एकदा स्फोट झाला आणि इकडे जर गोपालकृष्ण कुठे निघून गेले तर शंकरांना पश्चाताप होईल, म्हणून काही बोलायचं नाही. गुप्त रीतीनं भेट घ्यायची. तुला यायचं तर चल आमच्या बरोबर, काय प्रकार होतोय तू पहा असं म्हणायचं. याप्रमाणे भगवंताच्या त्या भेटी झाल्या. अशाच रीतीने संत मंडळी पांडुरंगाला भेटण्यासाठी पंढरपूरला येत होती. ज्यांना ते चैतन्याचं दर्शन आणि चैतन्याची भेट हवी होती त्यांच्याशी प्रत्यक्ष पांडुरंग भेटत होते आणि त्यांचा गौरव करून त्यांना घेऊन जात होते. तेव्हा अशीच एक अत्यंत भक्तीण भागुबाई म्हणून होती. ती भागुबाई पांडुरंगाच्या दर्शनाला आली होती. तेव्हा सर्व संत राऊळामध्ये गेले, परंतु तिला काही राऊळामध्ये जाण्याचं सामर्थ्य नव्हतं. राऊळ म्हणजे ब्रह्मरंध्र बरं का, तिथे जी भ्रमर गुंफा आहे तेच राऊळ. सर्व संतांना तिथे जाण्याचा मार्ग मोकळा होता. ते झटकन तिथे गेले आणि पांडुरंगाला त्यांनी कवटाळलं व हितगुजाच्या गोष्टी करू लागले. भागू बाहेर दरवाजातच उभी राहिली. तेव्हा दरवाजात राहिल्यावर ती म्हणते, आलो तुझ्या दर्शनासी, भेट द्यावी बा आम्हासी, सर्व संत हे रावळी, मी एकली तळमळी, करुणा ऐक विठाई, मज बाळा भेटी देई, देव आले हो बाहेरी, मज नेले खांद्यावरी, भागू म्हणे भेट झाली, माझी चिंताही हरली.
बघा, विचार करा, सर्व संत राऊळामध्ये गेलेले, परंतु हिला योगदीक्षा नसल्यामुळे तिला राऊळ ही काही कल्पना नाही. राऊळ म्हणजे गर्भगुडी अशी लोकांची कल्पना आहे, ती बरोबर नाही. ब्रह्मरंध्र असं ज्याला म्हणतात तेथे जी गुहा आहे तिला भ्रमर गुंफा म्हणतात. त्या भ्रमर गुंफेच्या ठिकाणी सहस्रारामध्ये असलेल्या दिव्यतेत पांडुरंगाला ती पुढे भेटली. जरी तिला असं वाटलं की मी पांडुरंगाची भक्तीण आहे, तथापि गुरुमार्ग तिला नव्हता. ज्याला गुरुमार्ग नाही त्याला संत मार्ग कसा दिसणार? सगळे गेले राऊळामध्ये, हिला जाण्याचं धैर्य होईना. त्यांच्या पाठोपाठ तरी जायला पाहिजे, पण ते अदृश्य झाले आणि ही दृश्यात राहिली ओरडत. म्हणून ती म्हणते, अरे सगळे संत तिथे गेले, मी एकटी बाहेर राहिले. अरे पांडुरंगा, तू तरी आता मला घेऊन जा, दर्शन दे. तेव्हा उपासनेला त्या पांडुरंगाला दया आली आणि त्याने त्या भागूला खांद्यावर घेतले व स्वतः राऊळात घेऊन गेले. ते सगुण रूप जे आहे त्यानं तिला खांद्यावर घेतली, तीही सगुणच होती. तिची इच्छा त्या संतांसह रावळात दर्शन घेण्याची होती, पण तिला गुरु नसल्यामुळे तिचा तो मार्ग कुंठित झाला होता. तेव्हा भगवंतांनी तिला खांद्यावर घेतली. मग त्या मार्गातून आत जायला उशीर काय? ते तत्वाच्या दृष्टीनं त्यांनी तिला खांद्यावर घेतल्याबरोबर तिची नाडी दाबली, तो तिची समाधी लागली आणि तिला रावळात नेऊन ठेवलं. सर्व मंडळींची दर्शन झाली. सर्वांना आश्चर्य वाटलं की ही भागू मगाशी बाहेर उभी होती, ती कशी आत आली? पांडुरंग हसले आणि म्हणाले, बाबानो, भाबडा भक्त जो असतो त्याला योगानं जर इथं येता आलं नाही तर दर्शनाचा योग देऊन त्याला वरती घ्यायला नको का? तुम्ही सर्व माझ्याजवळ आलात, हिच्याकडे पाहिलं तरी का? बघा, प्रत्येक मनुष्य अप्पलपोटी कसा असतो. संत तर फारच अप्पलपोटी असतात. ती बाहेर उभी, त्यातून स्त्री जात आणि पांडुरंगाचा धावा करीत आहे. परंतु उगीच संत मंडळीत एखादी बाई येईल का हो? जिला जिज्ञासा असेल, जिला त्यातली गोडी, तीच तिथे येऊ शकते. त्याप्रमाणे ती आली, कारण भगवंताच्या आज्ञेशिवाय ते काही करू शकत नाही. तुमच्यापुरता मार्ग मोकळा आहे, दुसऱ्याला आणण्याला तुम्हाला अधिकार नाही. मी सांगितलं ना की माझी खुर्ची जर मला कुणाला द्यायची झाली तर त्यांनी मला परवानगी देऊन त्या व्यक्तीच्या ठिकाणी ताकद दिली पाहिजे, तेव्हाच माझ्या खुर्चीवरती लोक येऊन बसतील, नाहीतर माझी खुर्ची तिथंच जाणार माझ्या पश्चात. तेव्हा त्या खुर्चीला मी मालक नेमण्याजोगा नाही, त्यांनी मला नेमून घेतलं एवढंच, बाकी गोष्ट अदृश्यात ठेवायची. त्याप्रमाणे भागू बाहेर राहिली आणि ही सर्व संत मंडळी जेव्हा आत गेली तेव्हा हिने धावा केला. पांडुरंगाला तिची दया आली व ते तिच्या हृदयात प्रगट झाले. खांद्यावर घेतली याचा अर्थ काय? हृदयात जेव्हा भगवंत आले तेव्हा ती आपोआपच नाही का खांद्यावर आली? हृदयात प्रगट झाल्याबरोबर ते योगाचं दिव्य ज्ञान तिला प्राप्त झालं आणि ती सहजच संतांबरोबर तिथे गेली.
परंतु म्हणून देवानं म्हटलं तरी एकदम संत जवळ करीत नाहीत. परंतु पांडुरंगानं जेव्हा तिला जवळ केली तेव्हा संत म्हणाले, वा वा, या या भागुताई, त्याला फार महत्व आहे. पंढरपूरच्याही भेटीची गोष्ट सांगितली पाहिजे म्हणून हे सांगितलं. आणि गोपालकृष्ण आणि शंकरांची भेट ही देवतांची भेट कशी असते हे दाखवण्यासाठी सांगितले. ती भेट तुंगभद्रेच्या काठाला झाली आणि त्याचं स्मारक म्हणून हरिहरेश्वर या नावाचं प्रसिद्ध मंदिर पूर्वीपासून त्या ठिकाणी आहे. पुराणात त्याच्याबद्दलची गोष्ट आहे.